हाय हॅलो नमस्कार, मी मोहिनी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन अशा ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज ना मी तुमच्याबरोबर सेरेलॅकपासून जी आपण chocolate Barfi बनवणार आहे याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी एक चमचा मोठा जो आहे तो मी तूप टाकलं आणि नंतर त्याच्यामध्ये एक वाटी दूध, अर्धी वाटी साखर आणि हे छान असं मिक्स करून घेतलं. तर आपल्याला दूध थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे छान अशा पद्धतीनं आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला जी एक वाटी cerelac जी आहे ते टाकायचं आहे. तर मी cerelac आणलं होतं पण माझ्या मुलीने काही ते खाल्लंच नाही. मग म्हटलं आता ठेवून तर काय करायचं, मग आपण एक याची रेसिपीज बनवूयात म्हणून मी प्रयत्न केला की काय बनवू शकतो. तर मग मला सुचलं की आपण बर्फी तर बनवून बघू कशी लागते. तर सेम ना बर्फी ही मिल्क पावडरची ज्या पद्धतीनं आपण बर्फी खातो ना त्याच पद्धतीने लागते, ते तीच सेम चव लागते. तर आता छान असं ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि एकदम बघा एकदम घट्ट झालेलं आहे हे. आता पॅन सोडत आहे ह्याचं. आणि नंतर मग आता ह्याच्यामधलं मी थोडंसं बॅटर जे आहे ते साईडला काढून घेतलं आणि नंतर आपण लेअरवाली करणार आहोत ना, खाली पांढरी आणि मग वरती चॉकलेट. तर अर्धे काढून घेतली आणि अर्ध्याच्यामध्ये मग मी छान असं एक चमचा कोको पावडर टाकली आणि ती पण छान अशी मिक्स करून घेतली. सगळीकडून सगळं काढून आपण छान अशी मिक्स करून घ्यायची आणि नंतर आपण त्याच मिश्रणावर ह्याचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे चॉकलेटवालं. तर मी ही जी ही बर्फी बनवलेली होती तर ती मी 2 तास फ्रीजमध्ये ठेवली होती सेट करायला. तुम्ही रात्रभर जरी ठेवली ना तर खूप छान एकदम चविष्ट ही होईल आणि छान एकदम कडक होईल. तरी पण माझी कडक झाली होती पण म्हणावी एवढी कडक नव्हती झाली. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही रात्रभर जरी ठेवली ना तर खूप छान अशी बर्फी तुमची तयार होईल, छान असे लेअर कट होतील. तर मी हे छान असं मिश्रण ह्याच्यावरती पसरवून घेते सगळ्या बाजूने आणि हे मी फ्रीजमध्ये 2 तासासाठी ठेवून देते. आता 2 तास झालेले आहेत. नंतर मग 2 तासासाठी ठेवण्यापूर्वी मग मी त्याच्यावरती हे जे काजू बदाम जे आहे ते टाकले आणि नंतर ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं 2 तासासाठी. तर काय मुलांना पण काय खायचा हा प्रश्न पडतो आपल्याकडे. तर आपण आता माझ्या मुलीला एक म्हणजे 1.5 1.75 वर्षाची आहे आता माझी मुलगी, तर ती साखर खाऊ शकते. तर मी दिवसातून एक तिला बर्फी दिली तर cerelac पण संपून जाईल आणि त्याची बर्फी पण तयार होईल. मग अशा पद्धतीने मी त्याचा यूज केलेला आहे. तर आता मी 2 तास झाले मी फ्रीजमध्ये ठेवली होती, नंतर बाहेर काढली आणि ह्याचे कट करून घेते. तुम्ही अशाच पद्धतीने मिल्क पावडरची सुद्धा करू शकता, ती पण खूप छान लागेल. आणि अशा पद्धतीने मी सगळे कट करून घेतलेत.
आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवते की किती मस्त अशी मऊ बर्फी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला माझे रेसिपी बघायला आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तोही सांगा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ असेच बघायला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा, आता मी बर्फी दाखवते तुम्हाला काढून. तर मी जे भांड्यामध्ये बर्फी टाकली होती ना ट्रेमध्ये, तर त्याला आधी खाली तूप लावून घेतलं होतं. नंतर मग त्याच्यावरती जे सारण टाकलेलं होतं मी, ते मिश्रण आपण जे बनवलेलं होतं ते. आता बघा किती छान अशी बर्फी निघती, सेट पण झालेली आहे आणि एकदम मऊ, एकदम सॉफ्ट बर्फी तयार झाली. तुम्हाला तोडून दाखवते, बघा किती मस्त झाली आहे ना. तर बघा मग तुम्ही पण करून नक्की ट्राय करून बघा घरी. जर असेल तुमच्या घरी सेरेलॅक शिल्लक राहिलेलं तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
अगदी परफेक्ट मेजरमेंट आहेत. आणि रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.